तुळशीला घालते पाणी, आईबापाची ताणी, भारत पाटलांची मी पटराणी.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, निलेश रावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, अनुराध पाटलांच्या नावाला सुवासिनीने अडवलं.
हा, छान.
साडी साडी पैठणी साडी आणि उत्तमराव आणि छाया यांची लाखात एक जोडी.
वा वा वा.
शंकराच्या पिंडीवर वाहतात बेल, विष्णूला अर्पण करतात तुळस आणि अशोक पाटलाचं नाव घ्यायला मला कधीच नाही येत आळस.
छान छान छान.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, अभिषेक रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
गणपतीला दुर्वा वाहते वाकून, विजय पाटलांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
छान.
चालले होते फुलाला पदर अडकला वेलाला, एवढे महत्व कुणाला होते तर सुरेश पाटलांच्या गुणाला.
छान.
चांदीचा करण निऱ्याच्या गळ्यात आणि मारुती पाटलांचं नाव घेते सर्वांच्या मेळ्यात.
सातवानी टेबलावर रुमाल टाकते विणून, बळीराम पाटलाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
आग्रह केला म्हणून.
राजहंस पाखरू चारा खातो सुखाचा, सौदागररावांचा शब्द नाही दुखाचा.
माझ्याच्या पिंडी पसारा बघा, धनाजी पाटलाच्या नावाला दिवस गेला सगळा.
हा.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, हनुमंतराव पाटलाचं नाव घेते नारायण सलगर यांची सून.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, संजय पाटील हे सौभाग्य अखंड दे मला.
हळदी कुंकुवाचे निमंत्रण मिळाले आज, नरसीबाईचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
सावित्रीने नवस केला, मिळावा पती सत्यवान आणि सोमनाथ पाटलाचे नाव घेते राणी आहे मी भाग्यवान.
आता हे सगळीकडे गेलं मोबाईल.
इकडे सांग परत म्हणते, परत घे. राजहंस पाखरू चारा खातो सुखाचा, सौदागररावांचं नाव घेते शब्द नाही दुकानचा.
काठपदराच्या साडीवर काय झालं? काठपदराच्या साडीवर घालते ठेवणीतला साज, काठपदराच्या साडीवर घालते ठेवणीतला साज, मारुत पाटलांचं नाव घेते हळदी कुंकू आज.
इंग्रजी चंद्राला म्हणतात मून, इंग्रजी चंद्राला म्हणतात मून, सुनील पाटलांचं नाव घेते सांगड्यांची सून.
गणपती बाप्पाकडे बघून आता गणपती. गुलाबाचे फुल गणपतीला वाहिले, निलेश पाटलासाठी टेंभुर्णी हे गाव पाहिले.
सर्वजण जमलेत म्हणून दिवस आहे आजचा खास, आनंद पाटलाचं नाव घ्यायला लागला मला ध्यास.
देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, सचिन पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, संतोषराव माझ्या कुंकवाचे धनी.
सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, राजाराम पाटलांचं नाव घेते ऐका सर्वजण. 2 मिनिटं.
शिर्डीमध्ये साई, पंढरपूरमध्ये विठ्ठल रखुमाई. शिर्डीमध्ये साई, पंढरपूरमध्ये विठ्ठल रखुमाई. राहुल पाटलांचं नाव घेते रुद्राची आई.
शंकराच्या पिंडीवर घालते वाकून, शिवाजीरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
तुळशीला घालते प्रदक्षिणा, तुळशीला घालते प्रदक्षिणा, सिद्धिविनायकला करते नवस, संदीपरावांचं नाव घेते आज आनंदाचा दिवस.
मंगळसूत्रात दोन वाट्या, सासर माहेरची खून, सचिन रावांचं नाव घेते मोऱ्यांची सून.
एक मिनिट, एक मिनिट.
हिरा विशालरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
पंढरपूरची रुक्माई आणि रमेश पाटलाचं नाव घेते दत्ताची आई.
तिथं नाही गेला नवीन खेळ, धनाजी पाटलाच्या नावाला झाली संध्याकाळची वेळ.
गोपीनाथ पाटलाच्या अंगठीवर इंग्रजी नाव माझं.
अरे वा वा वा.